देगलूर तालुक्यातील सर्व अ, नागरिकांना विनंती आहे की उद्या तीस तारखेपासून तीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी पुतळा येथून काँग्रेस पक्षाच्या वतीने आक्रोश मोर्चा निघणार आहे. तरी सर्व नागरिकांना अ, आमच्या काँग्रेस पक्षाकडून विनंती आहे की त्यांनी जास्त संख्येने सहभागी व्हावं आणि ह्या मोर्चाला अ, यशस्वी करावं. या मोर्चाचं अ, जे लक्ष आहे, हा उद्देश आहे की सर्व आपल्या तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्या त्याच्या दृष्टीने शासनाचा जो दृष्टिकोन आहे आहे शेतकऱ्यांना व शेतमजुरांना व आपल्या तालुक्यातील लोकांना जे अनुदान दिले आहे ते फार कमी आहे, ते वाढवून मिळण्यासाठी व आपल्या नगरपालिका जी आहे आपली नगरपालिका त्याचं अं, जन्म प्रमाणपत्रामध्ये फार त्रास होत आहे आणि एम एस सी बी या तीन चार मुद्द्यासाठी हा मोर्चा आहे. हा सर्वांच्या जीवनाशी निगडीत असा प्रश्न आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी जास्त संख्येने सहभागी होऊन आणि या मोर्चाला यशस्वी करावं ही नम्र विनंती.